नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललंय अठ्ठावीसावं, परमेश्वराचे भक्त प्रेम. आपली मराठी भाषा कुठल्याही भाव, कुठलाही विचार किंवा तत्वांच्या परिपूर्ण अभिव्यक्तीत थोडीही कमी पडत नाही. संस्कृत भाषेमधल्या भगवद्गीतेची सखोल प्रमेय मराठी भाषेत समर्थपणे उलगडता येतात. हा सार्थ अभिमान श्री ज्ञानेश्वरांना आहे. देखण्या शरीराने धारण केलेल्या अलंकारांना त्या तनुलतेच्या नितळ कमनीयतेने शोभा येते. त्यामुळे कोणी कोणाला अंगीकारलं आहे हे समजतच नाही. असा समर्पक दृष्टांत देऊन श्री ज्ञानेश्वर म्हणतात, संस्कृतमधला अभिप्राय माझ्या मराठीने असा पेललेला आहे की त्यामुळे दोन्हीही भाषा एकाच भावार्थाच्या पालखीत शोभतात. अध्याय दहाव्यातली पंचेचाळीसावी ओवी ऐकूयात. तैसी देशी आणि संस्कृत वाणी, तैसी देशी आणि संस्कृत वाणी एका भावार्थाच्या सुखासनी, एका भावार्थाच्या सुखासनी शोभती आयणी चोखट आईका, शोभती आयणी चोखट आईका. या ओवीचा अर्थ ऐकूयात. मराठी आणि संस्कृत या दोन्हीही भाषा एकाच भावार्थाच्या पालखीत शोभतात, त्या तुम्ही निर्मळ चित्ताने ऐका. पुढची ओवी सत्तेचाळीसावी. तैसे देशीयेचे लावण्य, तैसे देशीयेचे लावण्य हिरोनी आणिले तारुण्य, हिरोनी आणिले तारुण्य मग रचिले अगण्य गीता तत्व, मग रचिले अगण्य गीता तत्व. हे अमर्याद गीता तत्व मराठीतून रूपास आणताना नवरसांचा वर्षाव व्हावा अशा रीतीने मी मराठीचं लावण्य खेचून आणलेलं आहे, असंही श्री ज्ञानेश्वर आत्मविश्वासपूर्वक सांगतात. आत्तापर्यंतचे गीतेतलं विवरण अर्जुनाने पूर्ण अवधानाने ग्रहण केलंय. हे पाहून भगवंतांनाही परम संतोष झालेला आहे. श्री ज्ञानेश्वर वर्णन करतात की डोंगराला पाहून ढग दाटून येतात, त्याचप्रमाणे अर्जुनाला पाहून भगवंतांचं प्रेम दाटून आलेलं आहे. अठ्ठावन्नाव्या ओवीत ते म्हणतायत, जैसे बाळका लेव विजे लेणे तया शृंगारा बाळ काई जाणे.
जैसे बाळका लेव विजे लेणे, तया शृंगारा बाळ काई जाणे, परिते सुखाचे सोहळे भोगणे माऊली ये दिठी, परिते सुखाचे सोहळे भोगणे माऊले ये दिठी. म्हणजे आई मुलाला दागिन्यांनी नटवते बघा, तेव्हा मुलाला दागिन्यांमुळे आलेल्या शोभेचा दर्शन सोहळा आईला उपभोगायचा असतो. मूल त्याबद्दल अजाणच असतं. त्याचप्रमाणे भगवंतांच्या गीता कथनाने अर्जुनाचं आत्मिक ऐश्वर खुलतं आहे हे पाहून भगवंतांनाच आनंद झालेला आहे. पुढच्या ओवीत बासष्टाव्या ते म्हणतायत, तरी ऐके गा सुवर्म, तरी ऐके गा सुवर्म वाक्य माझे परम, जे अक्षरे लेऊनी परब्रह्म तुझ खेमासी आले, जे अक्षरे लेऊनी परब्रह्म तुझ खेमासी आले. हे मर्मज्ञ अर्जुना, मी सांगत असलेलं परमतत्वाविषयीचं वाक्य तू ऐक. या वाक्याच्या श्रवणामुळे अक्षरांचा अंगरखा घालून साक्षात परब्रह्म तुला आलिंगन द्यायला आलेले आहे. भगवंत अर्जुनासमोर स्वतःच विश्वंभर रूप उभं करतायत. भगवंत सर्वांचेच आदी कारण असल्यामुळे मानवच काय पण देव आणि महर्षीही त्यांचं स्वरूप पूर्णतः जाणू शकत नाहीत. पासष्टाव्या ओवीत ते म्हणतायत, उदरींचा गर्भू जैसा नेणे मातेची वयसा, उदरींचा गर्भू जैसा नेणे मातेची वयसा, देवांसी मी तैसा चोजवेना, देवांसी मी तैसा चोजवेना. म्हणजे गर्भातलं बाळ आईचं वय जाणू शकेल का? त्याचप्रमाणे अवघं त्रैलोक्य ज्याच्या पोटात आहे असं माझं स्वरूप देवादिकही जाणू शकत नाहीत. देवादिकांच्याही आकलनात जे परमेश्वरी स्वरूप येत नाही ते जितेंद्रिय हरिभक्ताला उमगतं. अशी ज्ञानेश्वर सांगतायत की जो सर्वेंद्रियाच्या मोहाला पाठमोरा होतो, अनात्मतत्वांच्याकडे जरी एखाद्या वेळी प्रवृत्ती झाली तरी तिथून वेगाने जो माघारी वळतो, देहभावाचा निरास करून महाभूतांच्याही पलीकडे जो जातो, अर्थात मायानिर्मित जगताच्या आसक्तीतून जो पार होतो, तो श्रीहरीचं अज अनादी विश्वंभर रूप साक्षात अनुभवून सर्व बंधनातून मुक्त होतो. अशा त्या आत्मज्ञानी परमभक्ताचं वर्णन करताना श्री ज्ञानेश्वरांचे शब्द तर मोहरूनच येतात. सत्याहत्तराव्या ओवीत आपण बघूयात. ते म्हणतात की ते चालते ज्ञानाचे बिंब, ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, येर माणूसपण भांब, येर माणूसपण भांब, लौकिक भागू, लौकिक भागू.
तो ज्ञानी भक्त म्हणजे ज्ञानाची चालती बोलती मूर्तीच आहे. त्याचे अवयव म्हणजे आत्मसुखाला फुटलेले अंकुर आहेत. त्याच्या ठिकाणी दिसणारा माणूसपणा हा लोकांच्या दृष्टीला होणारा भ्रम आहे. खरं तर खरं तर तो परमात्म्याचंच रूप आहे. जशी सागराला मिळणारी गंगा सागरच होते, तसाच परमेश्वराचं शुद्ध रूप ओळखणारा परमेश्वरच बनतो. फक्त लोकांच्या दृष्टीने त्याचं माणूसपण राहिलेलं असतं. परमेश्वराचं अभेद बुद्धीने पूजन करणारा भक्त परमेश्वर आणि त्याच्या विभूती तसंच या विभूतींनी व्यापलेले प्राणी यातील ऐक्य जाणून असतो. भूतमात्रांच्या स्वरूपात अनंत रूपाने नटलेल्या या भगवंताला पाहूनच या भक्ताला प्रेमाचं भरतं येतं. त्याच्या या भावसमृद्ध भक्तियोगाची व्याख्या श्री ज्ञानेश्वरांच्या पुढील सुप्रसिद्ध ओवीतच आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोगू निश्चित जाण माझा. एकशे अठरावी ही ओवी आहे. म्हणजे जो जो प्राणी मात्र आपणासमोर येतो तो तो भगवंत स्वरूपच आहे अशी श्रद्धा ठेवावी आणि हेच भक्तियोगाचं इंगित आहे. ज्यांचे भेदबुद्धीचे दारिद्र्य संपलेलं आहे आणि ब्रह्मैक्य बोधाच्या अपार ऐश्वर्याने जे संपन्न झालेले आहेत अशा ईशमय भक्ताचं वर्णन भगवद्गीतेतही रंगवून रंगवून केलेलं आहे. मग अशा ठिकाणी श्री ज्ञानेश्वरांची तर काव्यरसगंगा खळखळ वाहणार नाही का हो? एकशे एकोणीसाव्या ओवीत ते म्हणतायत, चित्ते मीची जाहले, चित्ती मीच जाहले, मियाची प्राण धाले, मियांची प्राण धाले, जीवो मरो विसरले बोधाची या भुली, जीवो मरो विसरले बोधाची या भुली. भगवंत भक्त अंतःकरणाने मीच झालेले असून त्यांचे प्राण माझ्या स्वरूपानुभवाने तृप्त झालेले असतात. आत्मबोधाच्या धुंदीत ते जन्म मरणालाही विसरलेले असतात. अशा ज्ञानी भक्तांचा मेळावा जमला तर काय विचारावं? ते परस्परांशी सुसंवाद साधत आनंदाने धुंदच होतात. गुरु शिष्यांच्या एकांतात जे ज्ञानशब्द उच्चारले जातात ते शब्द गर्जना करून ते सर्व लोकात सांगतात. आत्मबोधाच्या परिपूर्ण अवस्थेमुळे त्यांचा ज्ञान सुगंध अनावरपणे दरवळायला लागतो. एकशे सत्तावीस आणि एकशे अठ्ठावीसावी ओवी ऐकूयात. जैसी कमळ कळिका जालेपण, हृदयींची या मकरंदाते राखो नेणे. जैसी कमळ कळिका जालेपणे, हृदयीची या मकरंदाते राखो नेणे. दे राया रंका पारणे आमोदाचे, दे राया रंका पारणे आमोदाचे. तैसेची माते विश्वी कथित, कथितेनी तोषे कथू विसरत, तैसेची माते विश्वी कथित, कथितेनी तोषे कथू विसरत, मग तया विसरा माझी विरत आंगे जीवे, मग तया विसरा माझी विरत आंगे जीवे. याचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे पूर्ण उमललेली कमळाची कळी ही आपल्या आतल्या सुगंधाला रोखू शकत नाही, तर मग ती रंक राव सगळ्यांना सुवासाची सारखीच मेजवानी देते. तसेच माझे भक्त सर्व विश्वात सर्वांसमोर माझं गुणसंकीर्तन करतात. वर्णनाच्या आनंदात कथेचं सूत्रही ते विसरतात आणि या विसरण्यातच तनामनाने माझ्यात विरतात. प्रभुप्रेमात देहभान विसरणाऱ्या भक्तांचं प्रभुप्रेम चिरंतन राहावं असा बुद्धियोग त्यांना प्रभूच प्रदान करतो. भगवंतांचं हृदय श्री ज्ञानेश्वर आपल्या पुढे खुलं करतात की पैगा भक्तासी माझे कोड, पैगा भक्तासी माझे कोड, मज तयाचे अनन्य गतीची चाड, मज तयाचे अनन्य गतीची चाड, काजे प्रेमळांचे साकडे, काजे प्रेमळांचे साकडे आमुची या घरी, आमुची या घरी. एकशे सदतीसावी ही ओवी आहे. भक्तांना माझं कौतुक, तर मला मला त्यांच्या एकनिष्ठेची आस, कारण अशा प्रेमळ भक्तांची आमच्या घरी कमतरताच आहे रे. एकनिष्ठ प्रेमळ भक्त एखादाच असल्यामुळे भगवंतांनी त्याच्यासाठी खास शुद्ध प्रेम सुख जतन केलेलं आहे. आणि या गोष्टी शब्दांनी सांगण्यासारख्या नाही आहेत असंही श्री ज्ञानेश्वर म्हणतात. आणि शब्दांच्या पल्याड असलेल्या हळूवार भावापर्यंत आपल्याला अलगदपणे ते घेऊन जातात. इथेच आपलं प्रकरण अठ्ठावीसावं आपण संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.